हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झाली होती. आता 2 दिवसाची सुट्टी कशी संपली ते कळलंच नाही. आता परत आपलं पहिल्यापासून रुटीन सुरू झालं. आता रुटीन सुरू होईल आणि परत मध्येच एक सुट्टी होईल, त्यामुळे आपलं सगळं कामाचं जे नियोजन असतं ते सगळं विस्कटल्यासारखं होतं. चला तर असू द्यात. सकाळी सकाळी मस्त अशी सुरुवात झाली. त्यांना टिफिन बनवून दिला, धनूचा पण टिफिन बनवून घेतला आणि त्याला आज मी झोपेतून ना खूप लवकर उठवलं होतं. कारण काय झालं, मागच्या आठवड्यामध्ये एक दिवस सुट्टी एक दिवस स्कूल असं होतं आणि मग ते झोपायची त्याला भरपूर वेळ सवय लागली होती. म्हणून म्हटलं तो जायच्या टायमिंगला रडायला नको, फ्रेश होऊन शाळेत गेला पाहिजे अशी माझी इच्छा होती. मग मी त्याला सकाळी लवकर उठवलं. थोडा वेळ म्हटलं TV बघ, मी तोपर्यंत माझं आवरून घेतलं, म्हणजे टिफिन वगैरे बनवून घेतले, ह्यांना चहा वगैरे करून दिला आणि तोपर्यंत त्याला TV बघायला दिला. मग दोघांनी पण आंघोळ केली, दोघांचं पण आवरून घेतलं आणि मग माझ्याकडे होता आज त्याला स्कूलला सोडायला जायचं. मग सगळं आवरून मी त्याला स्कूलमध्ये सोडायला गेले. घरातलं बरंचसं काम मी तसंच ठेवते, म्हणजे त्याला सोडायला ज्यावेळेस जायचं असेल ना त्यावेळेस थोडासा टाईम त्याच्यासोबत स्पेंड करते आणि मग त्याला स्कूलमध्ये घेऊन जाते सोडण्यासाठी. आणि तो काही रस्त्याने चालत नाही, त्याच्यामुळे आल्यानंतर ना मला खूप आळस आल्यासारखं होतं. मग मी 5-10 मिनटं बसते, निवांत बसून पाणी वगैरे घेते आणि मग जी राहिलेली बाकीची थोडीफार कामं आहेत मग ती करायला घेते. कारण घरातलं थोडंफार आवरेपर्यंत परत त्याचा टायमिंग होतो, कारण फक्त 2.5 तासच त्याचं स्कूल असतं. पण तेवढंच थोडा वेळ तो घरातून बाहेर गेला की मग मला बरं वाटतं, म्हणजे त्याला पण सवय होईल आत्तापासूनच मला थोडा वेळ का होईना सोडून राहायची. मग घेतल्या चपात्या बनवायला. काय झालं होतं, सकाळी फक्त ह्यांच्या आणि धनूसाठीच बनवलं होतं आणि धनूसाठी आणि माझ्यासाठी नंतरचं जेवण बनवलं नव्हतं. मग ते सगळं तसंच ठेवलं होतं. मग पटकन चपात्या बनवायला घेतल्या आणि आमच्या दूधवाले काका आहेत ना, 9च्या नंतर येतात दूध टाकायला. मग दूध गरम करायला ठेवलं आणि चपात्या बनवून घेतल्या. आणि म्हटलं ना मला खूप आळस आल्यासारखं होतं, कारण 1.5 किलोमीटर तरी मला चालावंच लागतं. आल्यानंतर ना मग आवरून घेतलं आणि माझ्यासाठी गरमागरम चहा केला. चहा घेतला की थोडंसं एनर्जी येते. लास्ट टाईम एका ताईंची कमेंट आली होती की चहा घेतल्याने तुझं वजन वाढत नाही का? वाढतं, पण काय करणार, आवडीपुढे सगळ्या गोष्टी थोड्याशा हे कराव्या लागतात ना. चहा घेतला आणि मग माझी कामं सुरू झाली. गॅस ओटा एवढा काय खराब होत नाही, म्हणजे किती सकाळी थोडंसंच जेवण बनवायचं असतं, पण तरी पण माझं मन नाही लागत जर गॅस ओटा क्लीन नसला तर.
जे काउंटर टॉप आहे ना त्याचा कलर थोडासा वेगळा आहे, म्हणून मग ते रोजच्या रोज क्लीन करावंच लागतं. आणि असं इतकं मस्त असलं ना की बघायला पण खूप छान वाटतं. माझ्यासारखं तुम्ही पण गॅसच्या प्रेमात पडला असणार आहे नक्कीच. मग डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला भेटते. संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतला. ऑफिसवरून येताना ह्यांचा कॉल आला की भाजीला काय आणू का, तर मी पहिले नको बोलले, पण नंतर ना मला समजलं की त्यांना शेवग्याची शेंग खायला खूप आवडते आणि खूप दिवस झालं बनवली पण नव्हती. आमच्या घरी ह्यावेळेस ज्यांचा उपवास असेल ना त्यावेळेस वरण भातच बनतं जास्त करून, पण म्हटलं आता सारखं सारखं डाळ भात खाऊन पण कंटाळा आला आहे. मग म्हटलं तुमची इच्छा असेल तर शेवग्याच्या शेंगा घेऊन या. मग ते ताज्या ताज्या शेंगा घेऊन आले. मग म्हटलं लगेच मग जेवण बनवून घेते, कारण मग मला संध्याकाळी एडिटिंग वगैरे करायचं असतो, खूप वेळ होतो. 9 वाजेपर्यंत सगळं आवरायचं बघते. मग जेवण बनवायला घेतलं. आल्यानंतर आमच्या दोघांचा पण चहा वगैरे झाला. मग शेंगा निवडून घेतल्या, म्हणजे चिरून घेतल्या शेंगा. आणि शेवग्याची शेंग बनवताना मी नेहमी ना त्याच्यामध्ये तुरडा टाकते, म्हणजे भाजी कशी घट्ट होते. मी ना भाजी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवते, म्हणजे सेम तशीच नाही बनवत. कधी लसूण खोबरं टाकून आणि शेंगदाण्याचा कूट टाकून बनवते, तर कधी मसाल्यातली बनवते. तर रात्री काढलेला मसाला होता, तर म्हटलं चला आपण तेच वापरूयात, म्हणजे जास्त वेळ पण जेवण बनवायला लागणार नाही. मग तो कढई गरम झाल्यानंतर ना 3 चमचे त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि जो मी रात्री मसाला काढलेला ना, कांदा, लसूण, खोबरं, आलं, ते वाटण त्याच्यामध्ये तेलामध्ये छानसं भाजून घेतलं. काल जो मी मसाला भाजला होता ना तो फक्त पाणी आटेपर्यंत, म्हणजे मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक करते ना मसाला, मग फक्त परतून घेतला होता. मग आज जेव्हा कधी भाजी बनवायला घेईल ना तेव्हा तेलामध्ये छान परतून घेते. मसाला छानसा परतून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकले. आमच्याकडे ना वर्षभराचा एकदाच मसाला बनवतात, म्हणजे जी मिरची पावडर असते ती फक्त मम्मी बनवून देते. आणि जेव्हा कधी सासूबाई इकडे येतात ना तेव्हा त्या कांदा, लसूण ते सगळं वाटण काढून त्या मिरची पावडरमध्ये सगळं मिक्स करून देतात. मग मम्मीने पावडर बनवून दिली ती लास्ट टाईम, मग त्यांनी ते मला सगळं व्यवस्थित बनवून दिलं. आणि मला मम्मीना जास्त करून 2-3 महिन्याचा तर आरामात देतेच मसाला, त्यामुळे मला जास्त दिवस जातो तो. आणि 1 चमचा जरी टाकला ना तरी पण बस होतं. आम्हाला जास्त स्पायसी आवडतं, त्याच्यामुळे मी वरती थोडंसं ॲडिशनल टाकते. लाल तिखट टाकलं, आपली मिरची पावडर टाकली आणि धनेपूड मी घरीच केली होती ती धनेपूड टाकली. आणि सांबर मसाला माझ्याकडे नव्हता म्हणून मी चिकन मसाला टाकला. सगळे मसाले परत छान परतून घेतले आणि त्याच्यामध्ये शेवग्याची शेंग टाकली आणि धुवून घेतलेली तूर डाळ पण टाकली आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स केलं. आणि मिक्स झाल्याच्या नंतरनं मग मीठ टाकलं.
मीठ टाकून पण छान असं परतून घेतलं. आणि ना भाज्यांची चव जाऊ नये असं वाटत असेल ना तर गरम पाणी ॲड करायचं, पण मी आज गरम पाणी केलंच नाही. डायरेक्ट जे जारमधलं पाणी डायरेक्ट भाजीमध्ये मी टाकून दिलं, पण दरवेळेस मी गरम पाणी करून टाकते. भाजी आम्हाला जेवढी पाहिजे होती ना तेवढंच पाणी ओतलं, कारण कढईमध्ये भाजी जास्त थोडंसं जास्त शिजायला वेळ लागतो, म्हणून मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलं. नाहीतर आम्हाला अशी ग्रेव्हीवालीच भाजी आवडते. वरून भरभरून कोथिंबीर टाकली. आणि आमच्या घरामध्ये शेवग्याची शेंग म्हणजे चिकनपेक्षा पण जास्त प्रिय आहे. म्हणजे ह्यांना तर खूप आवडते आणि मला तर काही विषयच नाही. मला तर माझ्या लहानपणापासून आठवतं तसं मला शेवग्याची शेंग खूप आवडते. मग हे म्हटले की कोशिंबीर पण बनव, म्हणून मग घरामध्ये काकडी, टोमॅटो, कांदा हे सगळंच होतं, दही पण होतं काल बिर्याणीसाठी आणलेलं. मग म्हटलं आपण म्हणताय तेवढं तर बनवून घेता. मग कांदा, टोमॅटो, काकडी चिरून घेतली, हिरवी मिरची छोटी छोटी कट करून घेतली आणि भरभरून कोथिंबीर, दही टाकलं, चवीपुरती साखर टाकली आणि मीठ टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे आपली मस्त अशी कोशिंबीर पण तयार झाली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील ना तर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही आरामात जाऊन माझा व्हिडिओ बघू शकता. तर आज असा होता माझा आजचा दिवस. चलो बाय बाय.